भाऊजी तुम्ही कुठे गेलाय मला माहिती आहे. मिस्त्री आणाय गेलाय का? मिस्त्री आणू नका म्हणते, तुम्हाला सांगते या. तुम्हाला काय वाटतं लपून आणि चपून गेले की कळत नाही वे? ह्याचं काम त्याचं काम काहीतरी काढताय म्हणताय भावाला बायकोला आणि जाताय वे. मला कुणकुण लागतेच की वायशी ना वायशी. आ म्हणून सांगते मिस्त्री आणू नका तुम्ही, नाहीतर बघा माझ्या इतकं वाईट नाही तुमच्या सगळं मग. हा घरातनं बाहेर काढलंय मग ह्या रानातनं बाहेर काढेल, ही माझ्यात ताकद आहे अजून. हा लय नखरं करू नका तुम्ही भावाचं आणि बायकोचं ऐकून. इथं लय म्हणजे लय माझ्या इतकं वाईट नाही बघा. जाऊच नका तुम्ही, गेला असाल निम्या वाटत तर तिथनं माघारी या, पण मिस्त्री पशी जाऊच नका म्हणजे जाऊच नका तुम्ही. हा हा बोकडी कायच्या तिनं आमकू करायचं आणि फलानं करायचं आणि बिस्तानं करायचं आहे. आ बोकडाला कसं हात लावताय बघते की, मग तुम्ही बोकडावर टपून घर बांधताय का? आ पैसा आहे ना तुमच्याकडे, बांधा मग. हा पण माझ्या बोकडाला हात लावायचा नाही सांगितलंय म्हणशील. पुनमीच्या अंगातलं नखरा आहे पण या पुनमीने तर नुसतं फुलवून टाकलं या. हा घर बांधा, तिनं घर दिलं नाही मला, मी जुन्या घरात राहाव का? आ आधी काय राहत नव्हती काय? आता बरं मी आज चार दिवस माझ्या घरात ताब्यात हा घर घेतलं की लगेच नवऱ्याला फुलवून घर बांधायला होती. तुला अक्कल पाहिजे की थोडी तरी. आ आणि संसार करती म्हणते, कशाचा संसार करतीयस ग? उधळून निसता ही करतीयस. जनावर जित्राब राखावी ती, जनावराचं बघावा शरडाचं बघावा नाही की सारखं घरात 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 घरात, आणि घरात नसतं तर फिरतीयच. आ आता चुलीवर स्वयंपाक कसा नॅट लागतंय का नाही तिथं? लागतंय ना नॅट? लागू दे तुला नॅट, मला काय घेणं देणं नाही. आ आणि भाऊजी लय नखरत बोल नका, लेकरं तू तुझी तुझ्या टाकन भाकरी करणं गुण हे करणं गुण. आ इतके दिवस लेकरं सांभाळी मायापाशी आणून दिले, आता कशी मी सांभाळेल? सांभाळा तुम्ही, लय ताकद आहे तुमच्या, सांभाळा. तुमची तीन आणि माझी दोन, पाच सांभाळा. काय होतंय तुम्हाला? आ वायला टाकाय तर नवऱ्या सकट मला वायला टाका, एकटी वायला राहते काय मी? आ घरातलं देत नाही सामान, कस देत नाही मी बघते की. आ मी हाताने घेऊन करून खाणार आहे, मी कुणाला विचारत नाही आता. अ अशी म्हणते ती ना आगाव आहे तशी म्हणा मला आगाव आहे, पण मी हाताने घेऊन खाणार करणार. हा मला गॅस आहे अजून बादरणीला. आ तुमच्यासारखा चुलीवर मला काम करायचं आहे. बारा एक वाजले तरी बिचारी चुलीपाशी आहे अजून. आ हिला कळलं पाहिजे की थोडं. आणो जा जा घरी पाणी पिऊन जा, मला पाणी आण जा डेऱ्यातलं पळ. आणि डेऱ्यातलं पाणी पिऊ नको का? तुम्ही डेरा आणलं म्हणून काय लय मोठीपणाच गेला का? माणसं उलट शेजारीच पाजारी चल या पाणी गार आहे प्या म्हणते ती, आणि तुम्हीच घरातल्या माणसाला पाणी पिऊन दिना. हा आणि मी काय तुम्ही पिऊ नका म्हणल्या प्यायची राहते का? पिणार आहे मी पाणी. आणि तुमच्या ईर्ष्यव एक तांबे ताण असली तर दोन तांबे पिल. हा पण नखऱ्यात वागायचं नाही. मी बी आता जशात तसं उत्तर देणार आहे. काटा मोडला का? ही मी काढते. तुला बिना चपली चाललं का म्हणलं आणवा. ये थांब उभा. हा बस इथं. हा बस खाली तिथं तिथंच.
मी पण आणते.
बरं बरं अंदाजा. काय निसता वैताग झालाय रे देवा. ही माणसं ही नाही झाली की ती मला सोनं घ्यायचं म्हणले की ह्यांच्याकडे रोपड्या नाही, आ पैसा नाही म्हणते ती. मग घर बांधाय पैसा कुठं नाही तू? आ आयफोन आणा म्हणले तर आयफोन आणला नाही मला. आ माझ्या टकुरीत एवढी शिरले ती, एवढं सगळ्यात कळ म्हणलं तर नवऱ्याच्या अंगात आहे, कुणाच्या नाही एवढी. पण नवऱ्याच्या अंगात का नाही लय कळ आहे. कारण नवऱ्याला कसं वाटतं तर मा भावासारखं आणि माझ्या मनासारखं आणि भाऊजाईसारखंच झालं पाहिजे. आ अहो किती शेवटी बायको ती बायकोच असते आणि भाऊ ते भाऊच असतो. आ एवढं कळलं पाहिजे. भाव कधी ना कधी स्वार्थ साधतो, बायको का स्वार्थ साधायचे एव्हा? आ पैसा नाही पैसा नाही गबाळ दाबलं या भावानं, म्हणून तर भाव आता घर बांधायला बायकोच्या शब्दावर, एका शब्दावर. आ जाऊ द्या कुठं यांच्या नादी लागायचं म्हणते ती, मोदा म्हणूनच करते ती या. काल माझ्या कट्ट्यावर झोपली झोपली ती आणि अजून शायनिंग मध्ये हिडू करत बसली. आ मी बी सपकावलं का नाही मग मान दिरायचं मुरलीच ढकलून दिला आणि दरवाजा लावला बसली. आणि दरवाजा कुठं उघडते? आ पोरासनी हाक मारून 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 तास दीड तासानं उघडला. मग बसली आताच मग मी बी. का बसा गेले नेट आहे ना, जुन्याच घरात बसा तुम्ही. आता कशाला येता इथं?
काय पाणी नाही.
वो पाणी नाही बरं नसू, जा जा घरात जाऊन बस. हाव कट्ट्यावर बस. हा काय करायचं आणि काय नाही. सगळ्यात ज्यादा म्हणलं तर अशी ही करते तिघं मला करते ती, मला म्हणते ती ही वाईट आहे आणि ती लय शा शाबूत आहे, ती लय चांगली आहे, ती स्वतःला चांगली म्हणते ती आणि दुसऱ्याला वाईट म्हणते ती. पहिल्यापासून तशीच करत आली ती हो, स्वतःला शहाणी म्हणायला आणि दुसऱ्याला इडी म्हणायला. आताच नाही, पहिल्यापासून तशी करते ती. आज तरच आगाव आहे ती द तिघच्या तिघ. आणि मला म्हणते ती ही घरात येऊन देत नाही, ही घर बांध. मीच घर बांधलंय. आ गड्यासारखा मी माल कालवून देत होती, आ पाटीला पाटी देत होती, नाही पाटी त्यांचा माल सगळा इटू झड मी करून दोन गड्याच्या हाताखाली. त्यांनी बी केलंय, मान्य आहे मला. पण म्या मेन म्हणजे आयफोन आणले नसल्यामुळं मी घर ताब्यात घेतलंय माझ्या. आणि मी घर ताब्यात घेत नव्हती का, इतके वेळेस ते राहतच होती की. आणि मी आता घेतलं म्हणून काय होतंय? आ मला उगाच टेन्शन देता या. या शर्टाला वैरण नाही काय नाही. आ निस्ता निस्ता वैताग आणला ह्यांनी. थोडंच हाय बाटूक, ते आता काढायचंय. ऊन पडलं या मुलुकभर. उन्हाचे तर काय निसतं ही झालं या. उन्हातनं बाहेर निघू वाटत नाही. पण जनावर चित्राबाला मला घातल्याशिवाय बाग नाही की कोण घालतंय? आ जावं लागतोय दोन तास चुलीला स्वयंपाक, बारा एक वाजती या, तिथनं जेवाय तास, परत धुणं धुया तास, भांडी धुया तास, गेला येईल तिचा तेवढ्यातच. आ कशा जनावराचं कशाच काम करू लागते. आणि भाव भाव तर गप्पा मारत आरामशीर बसते. नवरा आधी तर करू लागत होता, आता जरा तर शेरड हिंड कुठं काय कर करत्यात आहे, पण एवढं नाही. तरी बी असू द्या असू द्या म्हणती या. त्यासनी वाटतंय पैसा द्यावा, आ दुधाचा पैसा सगळा तुम्हीच घ्या आणि आम्ही मी काय बोंबलत बसते ठो ठो आता. आ निस्ता वैताग आणला ह्यांनी. गव्हाने पाडली हो काही शेरडाने. काय करायचं ही शेरड बिले त्यांना तर काय म्हणायचं पोटाला अन्न नसल्यावर. मी खाऊ का तू खाऊ करते. मसराला ऊन पडलंय, कसलं ऊन पडलंय. पाणी आणून पाजावा पा बेलरातलं तर मलाच पाजावं लागणार, दुसरं कोण पाजत नाही. साठ दिवस उठून पाणी पाजते, आता वैरणी टाकते, झाडाखाली बांधते. ऊन पडलं या, काय करायचं? हे ने ह्याच्या पत्र्यात हे बांधावं लागते ती थोडी थोडी, इकडं चार, इकडं दोन, इकडं तीन. ऊन दोन रेडकं काय त्या रानात काय म्हणजे काडी सकट नाही, तिकडेच नेऊन बांधलेत नवऱ्या. काय करायचं ह्या नवऱ्यानं तर टकरी पडल्यावर केले. काय सकट वैरणच नाही हो का, म्हणजे गव्हात सकट नाही, तसलेच रेडकं जाऊन बांधलेत सकाळी नेऊन. कुठं बोलायचं म्हणून गप बसते तर ही मुदा म्हणून करते ती. भाऊजी तुम्ही मिस्त्री काय आणू नका, मी घर काय बांधून देत नाही. तुम्ही किती बी रगीलपणा केला, किती बी तुम्ही ही केला तरी मी तुम्हाला घर म्हणजे घर बांधून देत नाही म्हणजे देतच नाही. तुम्ही किती बी उड्या मारा, मी घर बांधणार आहे, मी ही करणार आहे, अमुक करणार आहे, पण मी घर काय बांधून देत नाही. मिस्त्रीला काय तुम्ही आणू नका, तुम्हाला सांगितलं नाही म्हणचाल. मिस्त्री आला तर मिस्त्री सकट तुम्हाला दगड येते, तुम्हाला त्या सकट मिस्त्रीला दगड येते. मग कुठला मिस्त्री येतोय मला बघू दे. आ मिस्त्रीने या सकट आमचं घर घराचं काम घेऊ नका, नाही माझ्या इतकं वाईट नाही कोण सकट आता.